विद्यार्थ्यांच्या पाठीवरील ओझं कमी करण्यासाठी राज्य सरकारनं घटक चाचणीनिहाय सर्व विषयांचं एकच पुस्तक तयार केलं होतं. मात्र यंदाच्या वर्षी हे इंटिग्रेटेड पाठ्यपुस्तक रद्द करून पुन्हा एकदा प्रत्येक विषयासाठी स्वतंत्र पुस्तक देण्यात आलंय. त्यामुळे विद्यार्थ्यांच्या पाठीवरील ओझं पुन्हा एकदा कमी झालंय. 2023 साली राज्य सरकारनं विद्यार्थ्यांच्या पाठीवरील ओझं कमी करण्यासाठी प्रत्येक तिमाहीच्या अभ्यासक्रमानुसार सर्व विषयांचंच मिळून एक अशी वर्षाची 4 इंटिग्रेटेड पुस्तकं तयार केली होती. मात्र या पुस्तकांच्या आधारे शिकवताना मागील संदर्भ देता येत नाहीत आणि पालकांनाही विद्यार्थ्यांना शिकवताना अडचणी येतात असं कारण देत ही पुस्तकं रद्द करण्यात आली असून यंदाच्या वर्षीपासून पुन्हा एकदा प्रत्येक विषयाचं स्वतंत्र पुस्तक विद्यार्थ्यांना देण्यात आलंय. त्यामुळे विद्यार्थ्यांच्या पाठीवरील ओझं पुन्हा एकदा वाढलंय. याबाबत कोकण शिक्षक मतदारसंघाचे आमदार ज्ञानेश्वर म्हात्रे यांना विचारलं असता राज्य सरकारनं हा निर्णय पालक आणि शिक्षकांचा फीडबॅक घेऊनच घेतला असून यावर उपाय म्हणून आता शिक्षकांनी नियोजन करून ज्या विषयांचे तास असतील त्यांचं वेळापत्रक तयार करून हवी तीच पुस्तकं विद्यार्थ्यांना आणायला सांगावीत, जेणेकरून त्यांच्या पाठीवरील ओझं कमी होईल अशी प्रतिक्रिया दिली आहे.
8 मार्च 2023 रोजी शासनाने विद्यार्थ्यांच्या दप्तराचं वजन कमी करावं या उद्देशाने तो शासन आदेश काढला होता. त्या शासन आदेशामध्ये एकच पुस्तक सगळ्या विषयाला ठेवलं होतं आणि त्याचबरोबर त्याच्यामध्ये काही वहीची पानं त्यात ॲड केली होती. शिक्षकांना शिकवण्यामध्ये एक अडचण आली की पहिली युनिट टेस्ट जर झाली तर त्याचा अभ्यासक्रम हा पुढे आपल्या सहामाही परीक्षेपर्यंत असतो आणि सहामाही परीक्षेचा अभ्यासक्रम दुसऱ्या पुस्तकामध्ये असतो. तर शिक्षकाला जेव्हा मागे येऊन काही रेफरन्सने शिकवायचं असतं, मागचा संदर्भ देऊन, मागच्या धड्याचा संदर्भ देऊन काही शिकवायचं असतं, त्यावेळेला तो अभ्यासक्रम किंवा ते पुस्तक त्यांना ॲवेलेबल होत नव्हतं. मग पुन्हा ते पुस्तक विद्यार्थ्यांना परत आणावं लागत होतं. त्या पुस्तकाची जाडी आणि पुन्हा त्याच्याबरोबरचं दुसरं पुस्तक याच्यामध्ये कुठे ताळमेळ जुळत नव्हता. तर विद्यार्थी असतील, पालक असतील आणि शिक्षक असतील या सर्वांकडनं शासनाने सर्वे करून घेतला आणि सर्वे अंती असे लक्षात आलं की ते इंटिग्रेटेड पुस्तक जे तयार केलं होतं त्या पुस्तकामध्ये काही त्रुटी आहेत आणि त्या त्रुटी लक्षात आल्यानंतर शासनाने पुन्हा निर्णय घेतला आणि आता शासन आदेश काढला की पूर्वीप्रमाणेच पुस्तकं असली गेली पाहिजेत. टाईमटेबलप्रमाणे जर पुस्तकं आणली तर विद्यार्थ्यांच्या दप्तराचं ओझंसुद्धा कमी होईल असं मला वाटतं. वह्या ज्या आहेत त्या वह्यासुद्धा जर त्यांनी ज्या आहेत गरजेनुसार आहेत त्या जरी आणल्या त्याच्यामध्ये कमी होऊ शकतं आहे, पण त्याचं प्लॅनिंग व्यवस्थित करणं गरजेचं आहे. शाळेतल्या सगळ्या शिक्षकांना तुमच्या माध्यमातून मी विनंती करतो की आपण व्यवस्थित नियोजन करावं, जेणेकरून विद्यार्थ्यांच्या पाठीवरती कोणत्याच प्रकारचं ओझं वाढणार नाही.